मूर्ती जरी गेली असेल तर दादांची कीर्ती पूर्ण महाराष्ट्रभर राहणार आहे. शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने आणि पूर्ण ग्रामस्थाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहते.
शहरातील जमलेले सर्व पक्षीय नेते, ग्रामस्थ, पूर्ण संपूर्ण देशाने काल दादांना अखेरचा निरोप दिला आणि श्रद्धांजलीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. दादांचं काम सगळ्यांच्या स्मरणात राहील. दादा निघून गेले, सोडून गेले कायमस्वरूपी, पण काम हे शेवटपर्यंत स्मरणात राहील. अनेक राज्यातले नेते अगदी तरुण वयात, कमी वयात ह्या राज्याला सोडून गेले आणि सगळे एकशा एक पेक्षा एक असे नेतृत्व होतं. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, स्वर्गीय आर आर पाटील साहेब असतील आणि आता अजितदादा असतील. मला आठवतं, आमच्या महेंद्र दादांनी विषय सांगितला म्हणून मला तो आठवतो तो विषय. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर अध्यक्ष आणि उपनगर अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. अनेक या ठिकाणी जमलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे ज्यावेळेस आम्ही एकत्र काम करत होतो, शिर्डी शहरात चोवीस लाईन चोवीस तास वीज पुरवठा होता आणि मध्येच काय कारण झालं कळलं नाही, पण तो वीज पुरवठा बंद करण्यात आला. राजेंद्र देवराम कोते त्यावेळेस आमच्या सभागृहामध्ये बांधकाम सभापती होते. त्यांनी मला हा विषय मांडला की तुम्ही सुजय नामदार साहेबांना भेटून तुम्ही हा विषय अजितदादांकडे घेऊन जावं आणि त्या ठिकाणी तो मार्गी लावा. आम्ही लगेच सभागृहामध्ये तो विषय घेतला, त्याची कॉपी घेतली, अध्यक्षांची सहीचं पत्र घेतलं, नामदार साहेबांशी चर्चा केली आणि मी मुंबईला गेलो. मला चांगलं आठवतं, आमदार चंद्रशेखर घुले साहेब त्यावेळी चेअरमन होते साखर संघाचे. साखर संघात त्या ठिकाणी कार्यक्रम होता, अजितदादा तिथं आले होते आणि सुदैवानं वरचा कार्यक्रम चालू होता, दादांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं होतं. तर मला घुले पाटलांनी सांगितलं, अभय तू दादांबरोबर गाडीपर्यंत दादांना सोडायला जा. लिफ्टमध्ये दादांना म्हणलं, दादा एक काम आहे, म्हणजे काय सांग. लगेच मी तो त्यांना कागद दाखवला, दोन एक मिनिटात त्यांना सगळं सांगितलं काय विषय काय नाही. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की तिसऱ्या दिवशी मला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा फोन आला. इथले राहतेचे अधिकारी भेटायला आले की तुम्ही दादांकडे जे काय अर्ज दिला होता त्याची अंमलबजावणी आम्ही येत्या महिनाभरात करू आणि तसं आश्वासन जे दिलं होतं ते पूर्ण केलं. अशा नेत्याला अख्खं राज्य त्या ठिकाणी दुःखात असताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा असतील आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदर आदरांजली अर्पण करतो.
एकोणीसशे एकोणसाठचा त्यांचा जन्म, त्यांचा आजोळ देवळाली प्रवरा, मामा आप्पासाहेब कदम, इतका जवळचा संबंध खरं तर अहिल्यानगरच्या या संपूर्ण जनतेशी दादांचा राहिला. जवळपास बावीस वर्षापासून सातत्यानं या राजकारणाशी संलग्न राहून, म्हणजे दोन बावीस वर्ष म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी पासून ते दोन हजार पंचवीस सव्वीस सातत्यानं इतक्या वर्षापासून या जनतेच्या प्रश्नाशी प्रामाणिक राहणारा हा नेता आज अकाली निधनानं निश्चितच आपल्या सर्वांना खूप दुःख झालंय. आपल्या सर्वांना दुःख झालंय, परंतु संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच मी तर म्हणतो की आपल्या महाराष्ट्राचा आवाज जो दिल्लीपर्यंत नेणारा आवाज खऱ्या अर्थानं आज आपल्याला एक शांत झाला. आज त्यांच्या जाण्यानं सर्वसामान्यांबरोबर शेतकरी असतील, सहकार क्षेत्राची खूप मोठी हानी झाली. या म्हणजे प्रत्येक क्षेत्राच्या, आता सर्वच वक्त्यांनी सांगितलं की प्रत्येक क्षेत्राशी निगडीत असणारा, प्रत्येक प्रश्नाची जाण असणारा हा महाराष्ट्राच्या मातीतला नेता आज खऱ्या अर्थानं अकाली निधनानं गेला. त्याच्यामुळे निश्चितच सर्व महाराष्ट्र दुःख झालं. या दुःखातून सावरणे सद्गुरू साईबाबा खरं तर पवार कुटुंबियांना शक्ती देऊ अशी आपण बाबांचरणी प्रार्थना करूया. आणि आज ही शोकसभा या ठिकाणी अध्यक्षांनी या ठिकाणी येऊन कृपया आपल्या या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करून या सभेचं शेवटचं म्हणून या ठिकाणी व्यक्त करा.
आता ज्या पद्धतीनं तत्परता दादांची होती सगळ्या विषयात, काल अबूभाई यांनी आपले नेते माननीय सुजय दादांना मेसेज केला की दादा आपल्याला स्वर्गीय दादांची भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम शोकसभा आपल्या शिर्डी नगर परिषदेमध्ये घ्यायची. तर दादांनी सुजय दादांनी मेसेज वाचला आणि मायक्रो सेकंडमध्ये लगेच भैयांना रिकॉल केला की उद्याच लगेच सभा झाली पाहिजे. म्हणजे इतकं तत्परता, म्हणजे कुठल्याही पक्षाचा नेता असो दादांसाठी सदैव त्यांना, म्हणजे इव्हन सुजय दादांना सुद्धा त्यांचा अनुभव होता, लोकसभेत असेल विधानसभेत असेल त्यांच्या प्रचाराच्या दरम्यान असे अनेक अनुभव सांगता येतील. आता एक महिन्यापूर्वी मीच शेवट आता दादांना शिर्डी शहरातून भेटलो. एक महिन्यापूर्वी दादांनी मला निवडून आलो म्हणून शिर्डी बारामती हॉस्टेल पुणे येथे बोलवलं आणि मला शबासकी दिली, माझा सत्कारही केला आणि मला त्यावेळेस विचारणाही केली की शिर्डी नगर परिषदेचे तुमचं कामकाज कसं चालू आहे, तुमचा कर किती येतो, तुमचं वितरण किती, तुमचं कशा कशा पद्धतीनं तुम्हाला साई भक्तांचं जो तुमच्यावर आधी अतिरेक हे येतो, बोजा येतो, ते तुम्ही कशा पद्धतीनं हे करतात. तर इतके प्रश्न विचारले की दादांना मला काही गोष्टी म्हणायची वेळ आली की दादा आम्ही काही गोष्टीची माहिती घेऊन तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो. तर आमचे शहर अध्यक्ष दीपक भाऊ असेल, निलेश दादा असतील, यांनी दोघांनी त्यांची वेळ घेतली होती. आम्हाला चौघांनाही त्यांनी परत सत्कारालाही बोलवलं होतं, परंतु आम्हाला तिघांनाही कधी असं वाटलं नाही की आम्हाला शिर्डी नगर परिषदेमध्ये दादांचा स्वर्गीय म्हणून फोटो लावायची आमच्यावर वेळ येईल आणि अंगाला अक्षरशः काटा येतो हे सर्व म्हणताना. आणि हे अक्षरशः खूप मोठं दुःख राष्ट्रवादी काँग्रेस, पवार कुटुंबीय आणि महाराष्ट्रावर, देशावर आलेलं आहे. यातून पवार कुटुंबियाला या सर्व दुःखातून बाहेर काढण्यासाठी श्री साईबाबा निश्चित आशीर्वाद देतील. मी पुन्हा एकदा दादांना श्रद्धांजली अर्पण करतो. शिर्डी शहर शिर्डी नगर परिषदेच्या वतीने, शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व माझी शेळके पाटील कुटुंबियाच्या वतीने त्यांच्या त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आदरणीय दादा आज आपल्यातून निघून गेल्यामुळे आज पूर्ण भारतात दुःखाची शोककळा पसरलेली आहे. दादा एक दिलखुलास व्यक्तिमत्व आणि रोखठोक व्यक्तिमत्व होतं आणि दादा आणि आपले नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे स- साहेबांचे दोघांचे सलोख्याचे संबंध होते. तरी अ, शरद पवार साहेब आणि अ, आपले डॉक्टर एकनाथ विठ्ठलराव विखे पाटील यांचे वैचारिक मतभेद असले तरी दादा आणि नामदार साहेब यांच्यात एकदम सलोख्याचे वातावरण असल्यामुळे दादांनी शिर्डीच्या कामासाठी, शिर्डी विधान मतदारसंघासाठी कोणत्याही कामासाठी नाकारलं नाही. साहेबांनी जे सांगितलं साहेब ते दादांनी केलं. तरी दादाचे खूप उपकार आहे आपल्या शिर्डीकरांवर. आणि मी दादांना माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीने आणि माझ्या हाजी अब्दुल बाबाच्या परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ही माझी नम्र विनंती.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डीपी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.